नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. युवा जनसभा बुलढाणा जिल्हा अध्यक्ष आझाद पठाण इनकी तरफ से नांदुरा तहसील कार्यालय के सामने मुर्गी चोर नितेश राणे इसकी तस्वीर पर चप्पले मारकर नितेश राणे याला अटक करा, नितेश राणे मुर्दाबाद मुर्दाबाद, बापू लढे चोरों से हम लढेगे गोरो, ऐसे घोषणा देकर अपना विरोध दर्ज किया. माननीय तहसीलदार साहेब नांदुरा, जिला बुलढाणा इनके मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब को निवेदन दिया गया. निवेदन देते टाइम आज़ाद पठान, युवा जिला अध्यक्ष बुलढाणा जिला समाजवादी पार्टी, उमाताई बोचरे, महिला जिला अध्यक्ष समाजवादी पार्टी बुलढाणा जिला, शेख नदीम शेख अयूब, युवा जनसभा बुलढाणा जिला उपाध्यक्ष समाजवादी पार्टी, मुजाम्मिल हुसैन सादिक हुसैन, नांदुरा शहर अध्यक्ष समाजवादी पार्टी नांदुरा एवं समाजवादी पार्टी कार्यकर्ता नांदुरा, सय्यद नफीक सय्यद सफी, जलगाव जामोद शहर अध्यक्ष, शेख अजमत, युवा जिल्हा सचिव बुलढाणा, शेख आवेश, युवा तालुका अध्यक्ष कवठल ता संग्रामपुर, शेकडो कार्यकर्ता इनकी हाथों दिया गया निवेदन की मांगे: मुस्लिम समुदाय के धार्मिक स्थल, अल्पसंख्यक मुस्लिम समुदाय के धार्मिक स्थल पर हमला करने की बात कहने वाले, भड़काऊ भाषण देने वाले विधायक नितेश राणे आमदारकी रद्द कर तत्काल गिरफ्तारी किया जाए. महोदय, उपरोक्त के अनुरूप विधायक राणे हमेशा महाराष्ट्र में हिंदू मुस्लिम दंगों को बढ़ाने की कोशिश कर रहे हैं. अब उन्होंने अहमदनगर में मुस्लिम अल्पसंख्यक समुदाय की भावनाओं को ठेस पहुंचाए है.
काही दिवसापूर्वी मुस्लिम समाजाचे आपले मौलाना साहेब यांनी एक शेरोशायरी मारली होती. त्याच्यामध्ये त्यांना इतके दिवस, इतके महिने अटक झाली आणि यांनी जर खुलेआम रामगिरी महाराजांनी पण आणि नितेश राणेने यांनी खुलेआम मुसलमानचे नाव घेऊन व सांगितले की मुसलमानांना चुन चुन के मारेंगे, तर त्यांना म्हणा तुम्ही मस्जिद समोर येऊन दाखवा किंवा गलीत तरी येऊन दाखवा, तुझी अवकात तरी आहे का म्हणा 1.5 फुट्या विचारून घ्या त्यांना. आणि याची आमदारकी अशी रद्द झालीच पाहिजे, रद्द झालीच पाहिजे.
माझ्या धानोरा मस्जिदवर हल्ले करणारे नितेश राणे यांना अपमान करण्याचे वारंवार प्रयत्न करत आहे. यांच्यावर तत्काळ यांना अटक करून यांची खासदारकी रद्द करून यांच्यावर तत्काळ गुन्हे दाखल करून यांना अटक करण्यासाठी आमची मागणी आहे. त्यानिमित्त आज आपण आपल्या मार्फत मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब यांना हे पत्र आपण देत आहोत, ते आपण स्वीकारण्यात यावे.
जमीर इधर.